नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथीच्या परिसर अभ्यास भाग दोन मधील अकरावा धडा शायिस्ताखानाची फजिती या पाठावरील स्वाध्याय अभ्यासणार आहोत. स्वाध्यायातील पहिला प्रश्न आहे, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. त्यातील अ शाहिस्तेखानाने टिंबटिंब किल्ल्याला वेढा दिला. खाली कंसामध्ये तीन पर्याय दिलेले आहेत, पुरंदर, पन्हाळा आणि शिवनेरी. उत्तर आहे, शाहिस्ता खानाने पुरंदर किल्ल्याला वेढा दिला. आ शाहिस्ता खानाने पुण्यात टिंबटिंब मुक्काम ठोकला. खाली कंसात तीन पर्याय दिलेले आहेत, शनिवारवाड्यात, लाल महालात आणि पर्वतीवर. कंसातील योग्य पर्याय आहे लाल महालात. शाहिस्ता खानाने पुण्यात लाल महालात मुक्काम ठोकला. ई औरंगजेब बादशहाने शाहिस्ता खानाची रवानगी टिंबटिंब केली. कंसामध्ये तीन पर्याय दिलेले आहेत, आसाममध्ये, कर्नाटकमध्ये आणि बंगालमध्ये. यातील योग्य उत्तर आहे बंगालमध्ये. औरंगजेब बादशहाने शाहिस्ता खानाची रवानगी बंगालमध्ये केली. या पाठातील प्रश्न दुसरा आहे, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील अ शाहिस्ता खान कोणती गावे घेत पुण्याला आला? या प्रश्नाचं उत्तर आहे, शाहिस्ता खान शिरवळ, शिवापूर, सासवड अशी गावे घेत घेत पुण्याला आला. आ शाहिस्ता खानाचे सैन्य हैराण का झाले? उत्तर, मराठ्यांच्या गनिमी काव्यामुळे शाहिस्ता खानाचे सैन्य हैराण झाले. यातला ई प्रश्न आहे, शाहिस्ता खानाला कोणती भीती वाटू लागली? उत्तर, शाहिस्ता खानाला अशी भीती वाटली की आज बोटे तुटली, उद्या आपले शिर शिवाजी कापून नेईल. प्रश्न तिसरा आहे, कारणे लिहा. त्यातला अ औरंगजेब बादशहा शिवरायांवर चिडला. मुलांनो, या प्रश्नाचे उत्तर असे लिहायचे की औरंगजेब बादशहा शिवरायांवर चिडला कारण त्यावेळी दिल्लीला औरंगजेब हा मुघल बादशहा होता आणि त्याच्या मुलखावर शिवरायांनी स्वाऱ्या केल्या. त्यामुळे त्याला राग आला आणि तो चिडला.
कारणे लिहामधील आ प्रश्न आहे, शाहिस्ता खान खिडकीवाटे पळू लागला. आपण उत्तरात याचे कारण लिहायचे, शाहिस्ता खान का पळू लागला? उत्तर, शाहिस्ता खानाची खोड मोडण्यासाठी शिवराय लाल महालात शिरले. शिवराय थेट खानाच्या झोपण्याच्या महालात गेले. त्यांनी समशेर उपसली. त्यावेळी शाहिस्ता खान घाबरला आणि सैतान सैतान म्हणून ओरडत खिडकीवाटे पळू लागला. प्रसंग लगेच आपल्या डोळ्यासमोर येईल. वाड्याच्या भिंतीला भगदाड पाडून शिवराय जेव्हा आत शिरले तेव्हा तो वाडा त्यांचा स्वतःचा असल्यामुळे त्यांना त्याचा कोनाकोपरा माहीत होता. शिवाय खानाचे पहारेकरी पेंगत होते, त्यांना झोप आली होती. शिवरायांच्या माणसांनी काय केले, त्यांना बांधून टाकले आणि आत शिरले. इतक्यात कोणीतरी तलवार घेऊन त्यांच्यावर धावून आला. शिवरायांनी त्याला ठार केले. शिवरायांना वाटले तो शाहिस्ता खान असेल, पण तो त्याचा मुलगा होता. आणि मग गडबड झाली, लोक जागे झाले. शिवराय थेट खानाच्या झोपण्याच्या महालात गेले. त्यांनी समशेर म्हणजे तलवार उपसली. शाहिस्ता खान घाबरला आणि सैतान सैतान म्हणून ओरडत खिडकीतून पळू लागला. प्रश्न चौथा आहे, घटना कालानुक्रमे लावा. अ आहे, शिवराय आणि त्यांची माणसे सिंहगडाकडे निघून गेली. आ आहे, शाहिस्ता खानाने लाल महालात मुक्काम ठोकला. ई आहे, शाहिस्ता खानाने चाकणचा किल्ला घेतला. आणि शेवटचा ई आहे, शिवरायांनी शाहिस्ता खानाची खोड मोडली. या प्रश्नात आधी काय सांगितले आहे ते आपण समजून घेऊ. घटना कालानुक्रमे लावायची म्हणजे जी घटना अगोदर घडली ती आधी घ्यायची, त्यानंतर येणारी, नंतर येणारी आणि सर्वात शेवटी शेवटी कोणती घटना घडली त्याचा क्रम लावायचा. ज्यावेळी शाहिस्ता खान पुण्याकडे वळला, अगोदर त्याने चाकणचा किल्ला घेतला. या तिसऱ्या वाक्याला आपण एक नंबर देऊन घेऊ, कारण ती घटना सर्वात अगोदर घडली. त्यानंतर उरलेल्या तीन पर्यायांपैकी सर्वात आधी कोणती घटना घडली असेल ते शोधू. नंतर शाहिस्ता खानाने लाल महालात मुक्काम ठोकला ही घटना दोन नंबरला येईल, कारण पुण्यात आल्यानंतर तो लाल महालात आला ना. या वाक्याला आपण दोन नंबर देऊन घेऊ.
उरलेल्या पहिल्या आणि शेवटच्या पर्यायापैकी कोणती घटना आधी घडली असेल ते शोधू. यातील शिवरायांनी शाहिस्ता खानाची खोड मोडली हे वाक्य अगोदर येईल. त्याला आपण तीन नंबर देऊन घेऊ. आणि सर्वात शेवटी शिवराय आणि त्यांची माणसे सिंहगडाकडे निघून गेली हे वाक्य येईल. आपण त्याला चार नंबर देऊन घेऊ. मला इथे जागा नसल्यामुळे मी चार नंबर वाक्याच्या थोडा वरती दिला. आता आपण घटना कालानुक्रमे लावताना वरील वाक्यांचे लेखन एक, दोन, तीन, चार अशा क्रमाने लिहून घेऊ. ज्या वाक्याला आपण एक नंबर दिला ते वाक्य लिहून घेऊ. शाहिस्ता खानाने चाकणचा किल्ला घेतला. यानंतर दुसरे वाक्य येईल, शाहिस्ता खानाने लाल महालात मुक्काम ठोकला. यानंतर तिसरी घटना घडली, शिवरायांनी शाहिस्ता खानाची खोड मोडली. ती लिहून घेऊ. आणि सर्वात शेवटी शिवराय आणि त्यांची माणसे सिंहगडाकडे निघून गेली ही घटना घडली. ती शेवटी लिहून घेऊ. घडलेल्या सर्व घटना आपण क्रमवार लिहून घेतल्या. अशा प्रकारे मुलांनो आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. स्वाध्यायामध्ये शेवटी उपक्रम दिलेला आहे. लाल महालास भेट देण्यासाठी सहलीचे आयोजन करा.